हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही बघू शकता, मी ही बनवलेली डेलिशियस आणि खूपच हेल्दी अशी मिठाई. ही मिठाई तुम्ही जर एकदा बनव बनवाल तर तुम्ही मार्केटमधून कधीच मिठाई वा विकत नाही आणणार. इतकी ही छान, सोपी आणि घरच्या साहित्यामध्ये आणि अगदी झटपट होणारी अशी मिठाई आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा कद्दू म्हणजेच दुधी, अर्धी वाटी नारळाचा किस आणि दहा बारा काजू, एक चमचा तूप लागेल आणि एक वाटी साखर लागेल. मी ते अर्धी वाटी घेतली होती आधी, नंतर अर्धी वाटी ॲड केली होती. आणि एक वाटी एक वाटी जवळपास दूध लागेल आणि विलायची पावडर आणि थोडासा हिरवा कलर लागेल. तर मी कढई तापवायला ठेवली होती. तर त्यामध्ये आता आपल्याला एक चमचा तूप टाकून आपल्याला कद्दूचा किस किसमधून सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते परतवायचं आहे. तर दोन मिनिट छान परतवायचं आहे आपल्याला आणि झाकण ठेवून मग तो शिजू द्यायचा आहे दोन मिनिटासाठी. तर तुम्ही बघू शकता, आता कढई तापलेली आहे आपली. तर ह्यामध्ये मी तूप घेतलं होतं, एक चमचा आणि थोडंसं जास्त घेतलं तूप. आता ह्यामध्ये मी कद्दूमधून सर्व पाणी काढून तो परतवणार आहे यामध्ये आणि एकसारखा परतवायचा थोडा वेळ आणि मग नंतर झाकण लावून थोडं दोन मिनिट शिजू द्यायचं आहे त्याला. तर तुम्ही बघू शकता, शक्यतो असं जाड बुडाचा जाड बुडाची किंवा अशी नॉनस्टिकची कढई घ्यायची, जेणेकरून ती आपलं खाली चिटकणार नाही आणि करपणार नाही. तरी आपण थोडा वेळ त्याला परतून घ्यायचं आहे कंटिन्यू. जर शिल्लक राहिलेला कद्दू किंवा ह्याला आपण दुधी पण बोलतो, जर राहिला असेल तर त्याचं काय बनवावे हा प्रश्न पडतो. आपण एकतर त्याचे धपाटे बनवू शकतो किंवा कद्दूचे आपले कोफ्ता कोफ्त्याची भाजी बनवू शकतो. पण असं काहीतरी नवीन बनवलं ना, ते ओळखू पण नाही येणार आणि जर मुलांना आवडत नसेल तर तुम्ही त्यांना हे देऊन बघा, त्यांना नक्कीच आवडेल. तर आता मी ह्याला झाकण ठेवून थोडं दोन मिनिट शिजू देणार आहे. आता तोपर्यंत मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी आपण जे जे सामान घेतलं होतं म्हणजे दहा बारा काजू, थोडी विलायची पूड टाकलेली आहे, एक वाटी दूध आणि एक वाटी साखर टाकलेली आहे आणि नारळाचा किस. तर आता मी हे सर्व मिक्सरमधून छान असं फिरून घेणार आहे, ज्याची पेस्ट छान अशी बनली पाहिजे. आता मी हे छान दोन मिनिट वाफवलेलं आहे. तर बघू शकता छान शिजलेलं आहे आणि थोडंसं पाणी पण आटलेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरमधून बारीक केलेलं सर्व पेस्ट छान अशी टाकायची आहे आणि मिक्स करायचं आहे छान आणि कंटिन्यू थोडं थोडं त्याला फिरवत राहायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता हे दूध छान असं आटत आहे. ह्या ह्या रेसिपीला जास्त वेळ नाही लागणार, फक्त आपल्याला थोडं कंटिन्यू ह्याला फिरवत राहावं लागणार आहे. आता मी ह्यामध्ये खायचा कलर टाकत आहे, हिरवा कलर. कुठला पण कलर टाकू शकतो, पण म्हणजे कद्दू हिरवा कलरचा असतो, त्यामुळे मग मी आणि हिरवा कलरची छान फ्रेश वाटते, त्यामुळे मी हा कलर टाकलेला आहे. आता मी हा कलर थोडा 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 टाकायचा आहे, म्हणजे काय होईल की एकदा जर टाकला तर जास्तच कलर होईल, त्यामुळे मी थोडा थोडा जसा मला आवडेल त्याप्रमाणे मी थोडा थोडा कलर टाकत होते. ज्यांना असा कलर वगैरे नाही आवडत तर त्यांनी नाही टाकला तरी चालेल, पण कलर टाकल्यामुळे थोडासा छान लूक येतो आणि छान अशी मार्केट स्टाईल आपली मिठाई तयार होते, त्यामुळे टाकला होता. बाकी टेस्टला काही फरक नाही पडणार, टेस्ट छानच लागणार आहे. ह्यामध्ये आपण काजू टाकल्यामुळे थोडा काजू कतलीसारखा पण म्हणजे त्याला हे चव येते आणि खाताना बिलकुल ओळखू नाहीत की हे कद्दूपासून किंवा असं आपण लौकीपासून बनवलेलं आहे. एकदम अशी छान अशी कलाकंद टाईप आणि थोडी काजू कतली टाईप लागते. जर कद्दू शिल्लक राहिला असेल तर नक्की बनवून बघा, खूप छान आणि टेम्पटिंग अशी मिठाई आहे. तर तुम्ही एकदा जर बनव बनवलात तर तुम्ही परत परत मुद्दाम लौकी विकत आणसाल हे बनवून ही डिश बनवण्यासाठी. तुम्ही आता बघू शकता पा आपलं दूध किती आटत आहे पटपट असं. ह्यामध्ये मी अजून थोडा कलर टाकलेला आहे, थोडीशी मला फेंट वाटत होती त्यामुळे. जर मिठाई बनवायची नसेल तर तुम्ही असं पण खाऊ शकता, म्हणजे ह्या स्टेजला जसं आपण शिरा वगैरे खातो ना त्या टाईपमध्ये. तर ही मिठाई बनवून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता, पंधरा दिवस छान राहते. इतकी टेस्टी होते की संपूनच जाते ती, राहतच नाही. पोट भरेल पण मन नाही भरणार अशा टाईपमध्ये आहे ती. त्यामध्ये मी अजून थोडा हिरवा कलर ॲड केलेला आहे, कारण मला जसा लुक पाहिजे होता तसे तशासाठी मी परत ॲड केला आहे थोडासा हिरवा कलर. आता तुम्ही बघू शकता किती छान असा मार्केट स्टाईल हिरवा कलर दिसत आहे बर्फीचा.
ह्या स्टेजला थोडासा मीडियम गॅस केला तरी चालतो, पण फुल फुल फ्लेम नाही करायची. त्याने काय होईल की लगेच म्हणजे मिश्रण आपलं खाली चिटकेल, त्यामुळे थोडा लो किंवा मीडियम फ्लेम ठेवली तरी काय हरकत नाही. आणि असं कंटिन्यू हलवत राहिल्यामुळे म्हणजे लवकर आटतं दूध वगैरे, मधलं मॉइश्चर जे आहे ते आटायला लवकर मदत होते आणि मिश्रण लवकर कोरडं असं होतं. जेव्हा आपलं सर्व मिश्रण असं घट्ट गोळा झाल्यासारखं होईल आणि कढई म्हणजे कढई कढईला सोडेल, म्हणजे तूप असं सेपरेट होईल, तेव्हा समजून जायचं की आपलं मिश्रण हे रेडी आहे. आता तुम्ही बघू शकता मिश्रण अगदी म्हणजे कढईला सोडत आहे आणि तूप असं सेपरेट झालेलं आहे आणि ह्याचा गोळा पण होतोय, म्हणजे चिटकत नाही आहे खाली. जर असं मी थोडंसं हलवत राहिले मिश्रण तर तो कढईपासून सेपरेट होतोय, म्हणजे कढईला चिटकलेला दिसत नाही आहे अजिबात. तर आता झालेलंच आहे, तरी पण मी थोडं थोडंसं परतून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असं दिसत आहे. झालंय आता हे. आणि त्याचा कलर पण ट्रान्सपरंट असा दिसत आहे आणि थोडा डार्क असा ग्रीन दिसत आहे. तर ह्या स्टेजला समजून जायचं की आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे. आता मी ताट घेतलेलं आहे, त्याला असं थोडंसं तूप पसरून घेत आहे. आता ह्यामध्ये ते मिश्रण टाकायचं आहे आपलं आणि छान असं पसरून घ्यायचं आहे. गरम आहे त्यामुळे असं चमच्याच्या साहाय्याने पसरून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला पातळ आणि घट्ट म्हणजे जेवढी जाड अशी बर्फी पाहिजे त्याप्रमाणे पसरून घ्यायचं आहे.
आणि मग हे मिश्रण म्हणजे आता हे जे पसरवलेलं आहे आपण हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे एक सात तीन चार तास किंवा तीन चार तास ठेवलं तरी सेट होतं हे व्यवस्थित. आणि मग नंतर तुम्हाला जसा आकार पाहिजे त्याचा, म्हणजे राऊंड किंवा स्क्वेअर शेप किंवा असं काजू कतली टाईप, डायमंड शेप, ज्याप्रमाणे बनवायचे त्याप्रमाणे तुम्ही बनवून घेऊ शकता किंवा ह्याचे लाडूसुद्धा बनवू शकता, लाडू शेपमध्ये पण. डेकोरेट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, म्हणजे ड्रायफ्रूटचा ड्रायफ्रूटच्या साहाय्याने पण डेकोरेट करू शकता किंवा नारळ किसलेला नारळ असतो ना, तर त्या साहाय्याने पण डेकोरेट करू शकता किंवा काजू बदामचे असे काप करून डेकोरेट करू शकता. चांदीचा सिल्वर पेपर मिळतो तो त्याने पण वर्क केला तर एकदम मार्केट स्टाईल लुक येतो. तर मी आज फक्त ड्रायफ्रूट ड्रायफ्रूटचे काप आणि नारळाचा किस टाकून डेकोरेट करणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी असे स्क्वेअर केले होते, पण नंतर मी त्याचा शेप थोडासा म्हणजे काही स्क्वेअर ठेवले आणि काही नंतर राऊंड म्हणजे थोडेसे लांबट राऊंड केले होते, तर ते पण खूप छान दिसतात. तर मी ह्यावरती नारळाचा किसलेला जो असतो किस, तर तो स्प्रेड करत आहे. हे पण खूप छान असं टेम्पटिंग असं दिसतं, म्हणजे हिरवा कलर मिठाईचा आणि त्यावरती व्हाईट कलर नारळाचा, तो खूप छान दिसतं. तर शक्यतो म्हणजे हिरव्या कलरवर असं व्हाईट किंवा असं बदाम बदामचा कलर कसा असतो ते उठून दिसतो. ह्यावर पिस्ता वगैरे टाकला तेवढा नाही उठून दिसणार. तर मी आता हे सेट करण्यासाठी ठेवलं, तर तीन तास ठेवलं तर छान सेट होतं, पण आपल्याला एक्साइटमेंट जास्त असते त्यामुळे मी लगेच हे बाहेर काढलं होतं आणि हे असं दिसत होतं. बघ बघू शकता किती छान असं दिसतंय. तर मी अर्ध्या ह्याचे असे लांबट गोल बनवले होते, तर ते पण खूप छान दिसतात, मार्केट स्टाईल एकदम लुक येतो त्याचा. तर तुम्ही बघू शकता. जर रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा कशी बनली ते, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मी असे छान छान रेसिपी बनवलेले नोटिफिकेशन नक्की येतील. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी हे नक्की कळवा. तर thanks for watching. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसोबत. धन्यवाद. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.